आपट्याची पानं त्याला हृदयाचा आकार, मनाचे बंध त्याला प्रेमाची झंकार, आनंदाच्या क्षणांना सर्वांचा होकार. तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून विजयादशमीच्या मनपूर्वक आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील साहेब, उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited, Pune. Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांना नशामुक्तीबाबत जागरूक करण्यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग आणि विविध सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्त कोल्हापूर अभियान अंतर्गत शाही दसरा महोत्सव कालावधीमध्ये रन अँड वॉकचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या उपस्थितीत नशामुक्त कोल्हापूरसाठी रन अँड वॉक टी शर्टचे अनावरण करण्यात आले. संपूर्ण जिल्ह्यात एकाच दिवशी एकाच वेळी नशामुक्त कोल्हापूरसाठी रन अँड वॉकमधून सहभागी होत हजारो नागरिक नशाविरोधी संदेश देणार आहेत. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी महसूल संपत खिलारी यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सर्व जिल्हावासियांनी नशामुक्त कोल्हापूरसाठी आयोजित करण्यात आलेल्या रन अँड वॉक या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन यावेळी केले. कोल्हापूर शहरात दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता पोलीस परेड ग्राउंड, कसबा बावडा येथे रनला सुरुवात होणार आहे. याबाबत कोल्हापूर शहरासाठी जिल्हा प्रशासनाकडून निःशुल्क नोंदणीसाठी लिंक तयार करण्यात आली आहे. ज्याप्रमाणे मुख्यालय स्तरावर कोल्हापूर येथे नशामुक्त कोल्हापूरसाठी रन अँड वॉकचे आयोजन करण्यात आले आहे, त्याच पद्धतीने जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये तालुका स्तरावर तसेच सर्व नगर परिषद स्तरावर सुद्धा रन अँड वॉकचे आयोजन करण्यात आले आहे. त्या त्या ठिकाणी जिल्ह्यातील नागरिकांनी सहभागी होण्यासाठी तेथील स्थानिक नोंदणी लिंकवर नोंदणी करणे आवश्यक आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.